नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी लक्ष्मण तायडे नेटसर्फकडून. आज आपण भोलाणे शिवारातील वासूदेव काळू मिस्त्री यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. यांना आपण काही दिवसांपूर्वी आपले स्टीम रिच आणि बायो आणि शेत आणि रॅपअप अशी औषधी आपण यांना दिली होती. तरी हा तुम्ही हरभरा बघू शकता, हरभरा कसा आहे. या हरभऱ्यामध्ये कुठेच असं तुम्हाला जळालेला दिसणार नाही. तुम्ही बघू शकताय हरभऱ्याची क्वालिटी पूर्ण काळसरपणा आहे. लांब नजर तुमची जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत तुम्ही बघू शकता की हरभऱ्याची क्वालिटी कशी आहे. त्यानंतर त्यांना ब्रांचिंग ब्रांचिंगही पाहू शकता कसं आहे. हे बघा, गावाचे नाव भोलाणे, शिवार पण भोलाणे, तालुका जिल्हा जळगाव. बघू शकतात हरभरा कसा आहे. हे बाजूचे दुसरे शेतकरी आहेत तिकडे. आज दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीस रोजीचा हा व्हिडिओ मी केला केलेला आहे आणि आपल्यासमोर करत पण आहे. हे बघा, बांधावरील शेतकऱ्यांना आपण भेटूच. बघा कशी आहे क्वालिटी हरभऱ्याची. आणि विशेष म्हणजे हा हरभरा जो आहे कोरडवाहू आहे, ना की याला पाणी भरलेलं आहे. कुठल्याच क्षेत्रामध्ये इकडे पाणी नाही आहे. जरी तुम्हाला हे पाण्याचं क्षेत्राचं जर दिसत असलं तर या बोरिंगला पाणी नाही आहे. हे वासूदेव काळू मिस्त्री यांनी स्वतः त्यांच्या स्वमुखाने सांगितलेलं होतं मला.
हा बघू शकता हरभरा. आणि आता आपण थोडं याच्यासाठी बाजूला जात आहोत की हा जो बाजूचा हरभरा आहे हा बघा, हा हा आपला आहे नेटसर्फ बायोफिट वापरलेला. आणि आपण आता बाजूच्या हरभऱ्यामध्ये याच्यासाठी जात आहोत. हा बांध आहे, तुम्ही बघा, हा दहा दिवस आधी आहे पेरलेला. हा बघू शकता कसं आहे. हा दहा दिवस आधी आहे. परत आपण आपल्या आपण ज्यांना औषधी प्रोव्हाइड केलेली आहे परत त्यांच्या शेतातच जात आहोत. शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकेलाच, आपण त्यांना विचारू शकता. आता आपण त्यांना second dose N P K आणि शेत हे त्यांना आज संध्याकाळी त्यांच्याकडे प्रोव्हाइड होऊन जाईल. त्यांनी ऑर्डर दिलेली होती, त्यांना ते आज मिळेलच संध्याकाळी. तरी आपण पंधरा दिवसांनी येऊन बघूयात एकतीस डिसेंबर नंतर. तोपर्यंत नमस्कार.